मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे एमसीएमध्ये आता सचिवपदाच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक निवडून आल्यानंतर सचिवपदाची जागा ही रिकामी झाली आहे. एमसीएच्या सचिवपदासाठीची आगामी निवडणूक ही हैदराबाद क्रिकेट असोसिएशनच्या धर्तीवर घेण्याची मागणी आता रवी मांद्रेकर आणि श्रीपाद हळबे यांनी निवडणूक अधिकारी जे. एस. सहारिया यांना लेखी निवेदन पाठवून केली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांची मागणी मान्य केली तर या निवडणुकीत एमसीएला संलग्न 138 क्लब्सचा मतदानाचा अधिकार रद्द होऊ शकतो असा दावा करण्यात येतोय. या 138 क्लब्सची सूत्र ही सध्या एकाच व्यक्तीच्या किंवा एकाच कुटुंबाच्या हाती आहेत. त्यामुळे एमसीए सचिवपदाच्या आगामी निवडणुकीत Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, आशिष शेलार, प्रताप सरनाईक या राजकीय नेत्यांना आणि दिलीप वेंगसरकर, लालचंद राजपूत आणि प्रवीण आमरे यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा मताधिकार रद्द ठरू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. आणि हे का होतंय आपण समजून घेऊया. हैदराबाद क्रिकेट असोसिएशनमधील गैरव्यवहारांच्या पार्श्वभूमीवर माजी न्यायमूर्ती नागेश्वर राव यांची तिथली निवडणूक घेण्यासाठी नियुक्ती करण्यात आली होती. त्यावेळी हैदराबाद क्रिकेटमधल्या दोन किंवा अधिक क्लबची सूत्र ही एकाच व्यक्तीच्या हातात किंवा एकाच कुटुंबाकडे असल्याचं नागेश्वर राव यांना आढळून आलं होतं. त्यामुळे हैदराबाद क्रिकेट असोसिएशनची निवडणूक लोकशाही पद्धतीनं व्हावी यासाठी त्यांनी 230 पैकी एकाधिकारशाही असलेल्या 80 क्लब्सचा मतदानाचा अधिकार रद्द ठरवला होता आणि तोच नियम आता एमसीए सचिवपदाच्या निवडणुकीत लावण्यात यावा असं लेखी निवेदन श्रीपाद हळबे आणि रवी मांद्रेकर या ज्येष्ठ सदस्यांनी निवडणूक अधिकारी जे. एस. सहारिया यांना दिले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.